डब्यातली तंदुरी बनवणार आहे, त्याच्यासाठी पहिला डबा कापून घेतो. डबा कापताना एक लक्ष द्या, कारण हे जे कापलेलं आहे ना त्याने आपला हात कापू शकतोय. हे बघा डब्याला धार किती आली आहे, डब्याला पण आली आहे आणि त्याच्या झाकणाला पण आली आहे. बघा इकडून धार आली आहे. ही धार पहिले आपण वाकून घेऊ, म्हणजे हाताला कापणार नाही. डब्याची धार वाकून झाली आहे, तर आता कोंबडी मॅरिनेट करून घेतो. अंधार झालाय, पण कुकिंगची खरी मज्जा अंधारातच आहे. मॅरिनेट करण्यासाठी कोंबडीला पहिला चिरा मारून घेऊ, म्हणजे कोंबडीत मसाला चांगला मुरेल. हे बघा अशा प्रकारे चिरा मारायच्या छातीला कोंबडीच्या. दोन्ही साईडनी चिरा मारून घेणार आहे आपण. पायांना दोन्ही साईडनी चिरा मारून घ्यायच्यात. मॅरिनेशनसाठी आपण मसाले घेतलेत, धना पावडर, तंदुरी मसाला, गरम मसाला, लाल मिरची पावडर, काळी मिरी पावडर, हळद, मीठ, आलं लसूण पेस्ट, दही आणि बटर घेतलंय. हे सगळं मिक्स करून मॅरिनेशनचा मसाला बनवूया. त्याच मसाल्यांमध्ये दही टाकून घ्यायचं. हे बघा असा मसाला झाला मॅरिनेशनचा. आपण ज्या चिरा मारल्यात ना त्या चिरांमध्ये मसाला पूर्ण भरायचा आहे सगळीकडनं. कोंबडीच्या पोटात पण मसाला भरायचा आहे चांगला, सगळीकडून आतून पण मसाला लावून घ्यायचा आहे. कोंबडीला मसाला लावून झाला आहे. कोंबडी आता आपण अर्धा तास मॅरिनेट होण्यासाठी ठेवून देऊया. पर्यंत आपण लाकडं गोळा करू. आणि पहा ही फट आहे, ह्या फटीत लाकूड रवून घेणार आहे.
इथं खाली माती आहे, त्याच्यामुळं पहिलं आपण फॉईल पेपर लावणार आहे वरतून. मधोमध फॉईल पेपर झाकून घेणार आहे. कधी कधी चिकन खाली पडतं, मसाला खाली पडतो, त्याच्यामुळे आपण कागद लावून घेतलेला आहे. चिकन चांगलं मॅरिनेट झालंय, तर पहिलं ठेवून बघू आपण चिकन काडीवर बसतंय का. बसतंय मित्रांनो व्यवस्थित. तर याचे हातपाय चांगले ताराने बांधून घेऊया. हे बघा, ही तार आहे, तर हिने आपण बांधून घेणार आहे आता. अशा प्रकारे पाय बांधून घ्यायचेत. अशा प्रकारे ताराने पाय बांधलेत. अशीच पंख पण बांधून घेणार आहे. हे पहा, हे अशा प्रकारे बांधले पंख आणि पाय. आता याच्यावर डब्बा ठेवून घेऊया आणि विस्तव पेटून घेऊया. हे बघा, हा तेलाचा डब्बा आहे, हा याच्यावरती असं ठेवायचा. कोंबडी चारही बाजूने चांगली झाकली पाहिजे आणि याच्यावर दगड ठेवायचा. खालून चिकनला हवा जाणार नाही, वरती विटाचा ओझा असल्यामुळं. तर आता पटापट जाळ करून घेऊया. हा भुसा होता सोयाबीनचा पडलेला, हा पण घेतलाय आपण. हा जास्त टाइम जळत राहील आणि आपली कोंबडी चांगली शिजल. हे बघा, असा भुशाने चांगला डबा झाकून घेतलाय. आता याच्यावर गवताची कोटिंग देऊन गवत पेटून घेऊया. गवताची कोटिंग लावून झाली, आता पेटून घेतो. आता पेटून घेतो. हे बघा, मस्तपैकी आपलं गवत जळालंय. आपलं गवत चांगलं जळालंय. थोडा वेळ लागन तंदुरी होण्यासाठी. थोडं थोडं गवत याच्यावर टाकायला लागन आपल्याला, जसं जसं गवत जळन तसं तसं गवत जळत जाईन तसं तसं आपल्याला हा सोयाबीनचा भुसा टाकायचा आहे वरून.
मला वाटलं अजून थोडा भुसा लागल, पण एवढ्याच भुश्यात आपले कोंबडी कुक होऊन जाईल, त्याच्यामुळे भुसा काय टाकायची गरज नाही. आता विस्तव चांगला पसरून घेऊ, जरा अवघड जाते, धूर पण लय झालाय, धूर डोळ्यात जातोय सगळा. विस्तव पूर्णपणे विजलाय, तर आता बघू झालंय का नाही. ही वरची राख आहे ना, ही नीट काढून घ्या, नाहीतर ना सगळी राख चिकन वर पडल. चांगला
काढून घेऊया लवकरात लवकर.
चांगला कलर आलाय, काढून घेऊयात आता पटापट. लाकूड काढून घेऊ. हे बघा, लाकडाला सुद्धा फार मसाला लागलाय. एवढा मसाला आपण पोटात भरला होता कोंबडीच्या. शिजली का नाही दाखवतो मित्रांनो तुम्हाला. हे बघा किती इझिली तुटते. कोशिंबीर पण बनवली आहे, तर आता कोशिंबीर घेऊन येतो. कोशिंबीरीसाठी आपण घेतलंय टोमॅटो, कांदा आणि काकडी, आणि त्याच्यात अर्ध लिंबू पिळले.
अर्धे बा.
कोशिंबीरसाठी आपण घेतले टोमॅटो, कांदा, काकडी आणि त्याच्यातच आपण अर्ध लिंबू पिळून घेतले. त्याच्यात थोडं दही टाकणार आहे, थोडी काळी मिरी पावडर टाकणार आहे, त्यानंतर थोडंसं मीठ मिक्स करून घेऊ. हा लेग पीस घेतलाय मी, तर आता खाऊन बघतो कसा झालाय. एक नंबर शिजलंय, तुम्ही पण एकदा करून बघा. आपण कोशिंबीर खाऊन बघू. कांदा पण खाऊन बघतो, कांद्यासोबत कशी टेस्ट लागते. कांद्यासोबत पण एकच नंबर लागते. तुम्ही पण मित्रांनो एकदा करून बघा ही रेसिपी, करून बघा, तुम्हाला नक्की मजा येईल. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि ऑलरेडी सबस्क्राईब असाल तर लाईक करा. Thank you.